और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 4 येथील VTC मैदानाजवळील गीता कॉलनी परिसरात सोमवारी मध्यरात्री काही नशेत धुंद तरुणांनी मोठा गोंधळ घातला. नशेच्या अवस्थेत या तरुणांनी रस्त्यावर उभ्या असलेल्या डझनभर गाड्यांची तोडफोड केली, तसेच एका ट्रक चालकावर हल्ला चढवला. या घटनेमुळे परिसरात अफरातफर उडाली व नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. तक्रारीनंतर पोलिसांनी तत्काळ कारवाई करत ओम सरोज, तुषार दंडगव्हाळ, शुभम वानखडे आणि कौशल मायकर या चौघांना VTC मैदान परिसरातून अटक केली आहे. पोलिसांच्या माहितीनुसार या प्रकरणात आणखी काही आरोपी सामील असून त्यांचा शोध सुरू आहे. आरोपींच्या अटकेनंतर परिसरात शांतता प्रस्थापित झाली असून नागरिकांनी सुटकेचा निश्वास टाकलाय. Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.